शाळेंचं महत्त्व सांगणारा एक सिनेमा जो आहे तो आपल्या भेटीस येणार आहे. या सिनेमामध्ये एक खूप मोठी सोशल मीडिया स्टार, ज्यांना की तुम्ही नक्कीच ओळखत असाल, त्यांचं नाव आहे बघा मोस्टली सेन प्राजक्ता कोळी, ज्यांचं यूट्यूबवरती चॅनल आहे, त्या या सिनेमामधून डेब्यूट जे आहेत मराठी सिनेमामध्ये करत आहेत. हा सिनेमा जो आहे हा हेमंत ढोमे यांचा, मी असं ऐकलं की ड्रीम प्रोजेक्ट आहे म्हणून. या सिनेमाचं नाव आहे क्रांती ज्योती विद्यालया मराठी मीडियम असं या सिनेमाचं नाव आहे. या सिनेमामध्ये आपल्याला काय दिसणार आहे, तर या सिनेमामध्ये जे मराठी शाळा जी आहेत त्यांचे जे संख्या आहे ती कमी होत चाललेली आहे, त्यावरती भाष्य करणारा हा सिनेमा असेल. आपली एज्युकेशन सिस्टीम म्हणजे मराठी सिनेमाचं नेमकं सॉरी मराठी शाळा ज्या आहेत त्या कशामुळे कमी होत आहेत यावरती हा संपूर्ण सिनेमा असणार आहे. प्राजक्ता कोळीसोबत सचिन खेडेकर, अमेय वाघ, परत सिद्धार्थ चांदेकर, क्षिती जोग या सगळे कलाकार या सिनेमामध्ये आपल्याला दिसणार आहेत. या सिनेमाचं शूटिंग जे आहे महाराष्ट्रातच अलिबाग असेल किंवा या त्या अशा आसपास एरियामध्ये जे आहे ते झालेलं आहे. आणि हा सिनेमा जो आहे आताच सप्टेंबर महिन्यामध्ये त्याचं संपूर्ण शूटिंग पूर्ण झालेलं आहे बघा. आणि लवकरच हा सिनेमा आपल्या भेटीस येणार आहे. सध्या तरी या सिनेमाची रिलीज डेट ठरली नाही की कोणत्या दिवशी हा सिनेमा रिलीज होत आहे, परंतु हा मूवी जो आहे नक्कीच बघण्यासाठी सर्वजण एक्सायटेड असतील, कारण की हेमंत ढोमे तर आहेतच, पण त्यासोबत प्राजक्ता कोळी देखील यांचा दोघांचं कोलॅबरेशन म्हणता येईल आपल्याला. तर ओव्हरऑल मी तर या सिनेमासाठी एक्सायटेड आहे बघा. नक्कीच हा सिनेमा जो आहे काहीतरी एक वेगळं चांगला टॉपिक घेऊन येत आहे. तुमचं मतही या सिनेमाबद्दल मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.